शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला पावसाळी डोस 1 एकरासाठी कोणता टाकायचा हे सांगणार आहे. 1 एकरासाठी पावसाळी डोस. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त जे शेतकरी बांधव आहेत आपले ते अमोनियम सल्फेट आणि युरिया टाकून देतात आपल्या भागातले. ते तुम्हाला सांगतो मी, आपल्या भागातले शेतकरी जे आहेत ते अमोनियम सल्फेट एक बॅग आणि युरिया एक बॅग टाकतात आणि सोडून देतात. पण तसं न करता आपल्याला परफेक्ट बेसल डोस टाकायला पाहिजे, जेणेकरून ऊसाची साईज वाढली पाहिजे, ऊसा दोन कांडीतील अंतर वाढलं पाहिजे आणि ऊसाचं वजनही वाढलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, एक पाची पकवानातली ताट जे आहे आपण कसं खातो तसं त्या पिकाला तुम्ही देणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं ड्रीप नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना पावसाळ्यापूर्वी बेसल डोस टाकायचा आहे त्यांनी हा बेसल डोस टाका, मी जो सांगतो तो. आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनो NPK balance असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. नत्र स्फुरद पालाश तुम्ही बॅलन्स करून टाकलात खतं तर अतिशय त्याचे रिझल्ट चांगले येतात. आता 20-20-0-13 मी कोणता घेतोय तो तुम्हाला सांगतो. 20-20-0-13 मी आणलेला सुद्धा आहे, अजून टाकायचा आहे. 3 बॅग टाकायचे आहेत. 20-20-0-13 3 बॅग, म्युरेट ऑफ पोटॅश 1 बॅग, त्यानंतर युरिया 1 बॅग. हे पहा, 20-20-0-13 3 बॅग, MOP 1 bag, urea 1 bag, म्हणजे किती झालं पहा, 20 त्रिक 60. N जे येतं ते किती येतं बघा, 20 त्रिक हे 20 गुणिले 3, 3 बॅग टाकणार आहे. 20 त्रिक 60 भागिले 2, कारण हे 100-150 किलोसाठी आहे. 100 किलो ह्यामधून एका पोत्याला 10% येतं फक्त नत्र, म्हणजे हे 30 झाले. हे स्फुरद 30 झाला. हा म्युरेट ऑफ पोटॅश 60% येतं त्यामध्ये, म्हणजे एक बॅग घेतले म्हटल्यावर हे 30 झालं. हे पहा, हे 13 म्हणजे हे 13 त्रिक 39 भागिले जरा कमी 19 येतं. ठीक आहे. हे गंधक आहे. हा युरिया प्लस युरिया घेतलेला आहे आपण. युरिया 46% म्हणजे ते 23. हे पहा शेतकरी मित्रांनो, नत्र 4 झाला तर स्फुरद 2 आणि पालाश 2, पोटॅश 2, असं रेशो हा जो आहे हा रेशो मेंटेन होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं NPK हा बॅलेन्स जर तुम्ही करून व्यवस्थित टाकला तर ऊसाची वाढ अतिशय चांगली होते. चपाती, भाजी, भाकरी, भात हा NPK म्हणजे एक अन्न आहे शेतकरी मित्रांनो. जे आपण चपाती, भाजी, भात, भाकरी असं आमटी असा डोस जो खातो ना आपण, तसा हा पिकासाठी डोस आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, त्यानंतर हे आता किती झालं, 53 झालं शेतकरी मित्रांनो. नत्र 53 झालं, स्फुरद 30 झालं, पालाश 30 झालं, हे गंधक 19 झालं. आता सेकंडरीमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. शेतकरी मित्रांनो, हे तीन जे आहे हे तुम्ही एकत्रित मिक्स करून टाकू शकता, याच्याशी काय प्रॉब्लेम नाही. मॅग्नेशियम सल्फेट जे आहे, आता पूर्ण लिहित नाही मी, मॅग्नेशियम सल्फेट ते 25 किलो घ्यायचं आहे, ते एक सरी टाकून घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. हे पहा, हा डोस आज टाकला तर 8 दिवसानंतर हा डोस टाका. मॅग्नेशियम सल्फेट 25 किलो आणि कॅल्शियम नायट्रेट 25 किलो. एक सरी आड मॅग्नेशियमची तर एक सरी आड कॅल्शियमची, मॅग्नेशियमची एक सरी तर एक सरी आड कॅल्शियमची, परत मॅग्नेशियमची दुसरी सरी, असं 8 दिवसानंतर करायचं आहे. आणि समजा तुम्ही बेसल डोस एक महिन्यापूर्वी भरणीला टाकला असाल तर याची काय गरज नाही शेतकरी मित्रांनो. फक्त हा डोस जरी टाकला तुम्ही तरी पण पुष्कळ आहे. ज्या शेतकऱ्यांचं ड्रीप नाही आहे त्यांनी हा असा डोस टाकायला काही हरकत नाही. समजा तुम्हाला अमोनियम सल्फेट टाकायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर मराठीमध्येच लिहितो तुम्हाला, अमोनियम सल्फेट, त्याच्यामध्ये नत्र येतो साधारण नत्र येतो 21% आणि गंधक म्हणजे सल्फर येतं 24%. आता आपल्याला अमोनियम सल्फेट किती बॅग घ्यायचे आहेत, 2 बॅग तुम्ही घेणार असाल तर हे पहा, आता याच्यासोबत तुम्ही 12-32-16 घेऊ शकता. हे पहा, 12-32-16 घेऊ शकताय किंवा 24-24-0 घेऊ शकताय किंवा DAP 1846 घेऊ शकताय. या 2 बॅगा घ्यायला लागतील, 24-24-0 सुद्धा 2 बॅगा घ्यायला लागतील आणि अमोनियम सल्फेटसुद्धा 2 बॅगा. यामधील कशामधील तरी एक घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. 12-32-16, 24-24-0 आणि DAP यामधील काही तुम्ही घेऊ शकताय, काय प्रॉब्लेम नाही. आणि म्युरेट ऑफ पोटॅश एक बॅग घ्या. हा सगळ्यात परफेक्ट बेसल डोस होतो शेतकरी मित्रांनो. आणि सेकंडरी तुम्हाला आता इथं सांगितल्याप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट 8 दिवसानंतर एक सरी टाकून घेऊ शकताय. आता शेतकरी मित्रांनो, अमोनियम सल्फेट यामध्ये मिक्स करून चालणार नाही.
त्यामुळं एक सरी आड तुम्ही आता समजा ह्यात 12-32-16 घेतला असं धरा, 12-32-16 आणि MOP हे एक सरी आड टाकून घ्यायला लागणार आहे. आणि त्यानंतर अमोनियम सल्फेट एक सरी आड गॅप टाकावं लागणार आहे. यामध्ये तुम्ही एक युरियासुद्धा वाढवू शकताय, म्हणजे नत्र बॅलन्स व्हायला पाहिजे. हे पहा, आता ह्या तिन्हीतलं कुठलं घ्यायचं म्हटलं तर समजा आपण DAP घ्यायचं असं धरा, तर इथं 18% प्लस नत्र वाढलं आणि हे 46 म्हटलं 23, 23 18 आणि 21. आता हे बघा, 8 आणि 1 9 आणि 3 11 1, ह्याच्यात 1 8 9 2 3 4 6, हां हे करेक्ट बॅलन्स होतो आहे बघा. जर तुम्ही DAP घेणार असाल तर 61% नत्र झाला. त्यानंतर हां इथं वर लिहितो पहा, NPK 61% नत्र झाला. फॉस्फरस किती होतं बघा, आता हा 46 भागिले 2 23 होतं आणि पोटॅश 30 होणार. आपण एकच बॅग घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पोटॅश नाही आहे. हां, आणि सल्फर जे आहे, गंधक जो आहे तो 24% येणार. हे पहा, हा सुद्धा अतिशय परफेक्ट होतो. 61, फॉस्फरस थोडा कमी पडतो यामध्ये, असून दे काही प्रॉब्लेम नाही. पोटॅश 30, म्हणजे NPK balance करून पहा तुम्ही. आणि असा बेस्ट शेतकरी मित्रांनो, असा डोस शेतकरी मित्रांनो तुम्ही टाका, तुमच्या ऊसाचं वजन वाढणार आहे, साईज वाढणार आहे आणि दोन पेरातील अंतरही वाढणार आहे. पिकावर काळोखी चांगली येणार आहे आणि तुमचं टार्गेट जे आहे धरलेलं एकरी 80 टन ते गाठायचं असेल तर असा बेसल डोस तुम्ही टाका. शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, हे पहा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यामधील एकच बेसल डोस टाकायचा आहे तुम्हाला, मी दोन सांगितलेले आहेत, कसं तुम्ही समजून घ्या व्यवस्थित आणि त्या पद्धतीनं टाकून सोडा. धन्यवाद.